आज आपल्या तुळजापूरच्या विकास आराखड्याच्या बाबतीमध्ये आपण बैठक घेतली आणि सर्वांनाच आपण आमंत्रित केलं होतं. त्यांनी त्यांच्या सूचना, काही अडचणी वाटत असतील तर त्या मांडाव्या म्हणून. मोठ्या संख्येने नागरिक इथे आले होते आणि त्यांनी प्रामुख्याने जे विषय मांडले त्याच्या बाबतीमध्ये मला विशेष काही अडचण वाटत नाहीये. याच्या आधी देखील आपण आराखडा जो आहे तो सादर अगदी मंदिराच्या समोर स्क्रीनवरती केला होता आणि जनतेकडनं त्यांचं म्हणणं आपण मागितलं होतं. मग त्याच्यामध्ये पुजारी असतील, व्यापारी असतील आणि इतर नागरिक असतील, त्यांनी त्यांचं म्हणणं मांडावं आणि काही अडचणी असतील तर सांगाव्या आणि त्याच्या अनुषंगाने आपण त्या आराखड्यामध्ये बदल केले. मध्ये इलेक्शनच्या पिरियडमध्ये स्वाभाविकच आहे की काम होऊ शकलं नाही आणि मुख्य मागणी जी होती ती म्हणजे महाद्वाराच्या जवळच दर्शन मंडप व्हावा आणि ज्या पद्धतीने भाविक आज महाद्वाराच्या मधून आत जातात तेच साधारण पाळावं. तांत्रिकदृष्ट्या थोड्या अडचणी होत्या, परंतु लोकांची इच्छा होती त्या पद्धतीने सर्व इंजिनियर्स आणि आपले सल्लागार जे आहेत त्यांनी योग्य पद्धतीने तो आराखडा तयार केलेला आहे. आरजवाडीच्या बाबतीमध्ये काही लोकांचं मत होतं की तिथे जास्त काही भानगडीत पडू नका आणि तिथल्या लोकांचंही म्हणणं होतं. त्यामुळे त्या बाबतीमध्ये स्पष्ट आपण निर्णय घेतोय की तिकडे विशेष काही करायचं नाही. आज जी काही तिथे प्रचलित पद्धत आहे तेवढी फक्त पाळायची. याच्या व्यतिरिक्त जे काही कुलाचार केले जातात, वेगवेगळ्या विधी केल्या जातात, त्यासाठी योग्य सुनिश्चित जागा देण्यात यावी हे देखील मागणी होती. तसं अंतर्भूत आहेच. माझी आग्रहाची विनंती राहील की जो आराखडा आहे तो सर्व संबंधितांनी व्यवस्थित बघावा. आपण पीडीएफ देखील पीडीएफ फॉर्मॅटमध्ये देखील माहिती जी आहे डीपीआरची ती उपलब्ध करून देऊ, जेणेकरून नागरिकांना अजून स्पष्टता येईल. बरेचसे विषय जे मांडले गेले ते ऑलरेडी या आराखड्यामध्ये अंतर्भूत झालेले आहेत. दोनशे एकरवरती काय करणार असा प्रश्न काही लोकांनी विचारला. खरं तर आधीच्या आराखड्याच्या बाबतीत चर्चा करत असताना आणि आता देखील आपण सांगितलं होतं की आपली अपेक्षा अशी आहे की रोज किमान एक लाख तरी भाविक आपल्या आईच्या दर्शनाला यावे आणि आलेले जे भाविक आहेत त्यांच्यापैकी एक दहा टक्के तरी लोकांनी इथे राहावं. आपल्या तुळजापूरमध्ये एक दोन दिवस जर भाविक राहू शकला कुटुंबासह तर स्वाभाविकच आहे की इथल्या अर्थकारणाला प्रचंड चालना मिळणार आहे. आणि आमचा साधारण अंदाज आहे की वीस एक हजार तरी भाविक पुढच्या काळामध्ये कुठल्याही एका दिवशी रात्री मुक्कामाला तुळजापूरला राहतील आणि त्या अनुषंगाने आपल्याला सोय करायची. म्हणजे वीस हजार भाविक राहायचे म्हटलं आता स्वाभाविकच आहे की त्या अनुषंगाने आपल्याला रूम्सची सोय करावी लागेल. जे आपले पुजारी आहेत ज्यांच्या घरी भाविक राहतात, बऱ्याच वेळेस त्यांची गैरसोय होत असते, जागा कमी असते. त्यामुळे या दोनशे एकरच्या आराखड्यामध्ये पुजाऱ्यांसाठी बंगले आणि त्याचबरोबरीने भाविकांची राहण्याची सोय अशा पद्धतीने ते नियोजन जे आहे ते केलं जाणार आहे. काही वेगवेगळ्या ठिकाणी हे शिफ्ट करावं असं सांगण्यात आलं. तर मी आमच्या सर्व सहकाऱ्यांना, सर्व नागरिकांना विनंती केली आहे की तुम्हाला जर इतर कुठे काही जागा उपलब्ध असेल या प्रकारची तर आपण आपला आम्हाला सांगा. त्यांनी काही सुचवलंय कुठलं ह्याचं काय म्हटलं, भात शेतीचं भात संशोधन केंद्र वगैरे असं काही सुचवलंय, त्याच्याबद्दल थोडासा विचार नक्की केला जाईल. पण आता इलेक्शन झाले म्हटल्यानंतर स्वाभाविकच आहे, बऱ्याच जणांची इलेक्शन लढण्याची इच्छा असणार, राजकारण तापणार, हे सगळं बरोबर आहे. पण आपल्याला आपल्या केंद्र सरकारने पैसे उपलब्ध करून दिलेत, आपल्याला राज्य सरकार जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये निधी देतोय, केंद्र आणि राज्य सरकारची ताकद आपल्या पाठीशी आहे. आपल्या पंतप्रधान महोदयांनी आपल्याला रेल्वे दिली आहे, लवकरच रेल्वे इथे येणार आहे. आपले गृहमंत्री अमित शाह साहेबांनी तर वैश्विक दर्जाचं धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून तुळजापूर विकसित करू हा शब्द आपल्याला दिलाय. त्यामुळे एवढं सगळं आपल्या पाठीशी बळ असताना तुळजापूरकरांनी देखील इतर काही विषय जे आहेत ते बाजूला ठेवून ही जी संधी आहे एक वेगळा इतिहास निर्माण करण्याची, ती संधी त्यांनी सोडू नये.